मलकापूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2019च्या प्रचाराला सुरुवात झाली असून वॉर्ड क्रमांक 6मध्ये भाजपाला पराभव दिसू लागल्यामुळे भाजपाचे उमेदवार हनुमंतराव जाधव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी कॉंग्रेसचे कट्टर कार्यकर्ते मंगेश पाटिल यांच्या घराच्या समोर मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. 24 Taas Maharashtra Fastसाठी सागर पाटिल, कराड.
आमच्या घरी येऊन आम्हाला, वडिलांना, मला भाजपचे कार्यकर्ते हनुमंतराव जाधव यांनी आम्हाला मारहाण केलेली आहे. त्यांचे गुंड वगैरे सगळे येऊन त्यांनी मारहाण केलेली आहे आणि आम्हाला न्याय मिळावा. आम्ही कुणाला काही वाईट बोललेलं नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं आपलं आमचं मतदान आहे, 4-5 मतदान आमचं आहे, तेवढं ते देण्याचे आम्ही प्रयत्न केले. त्यांना वैयक्तिक सांगितलं तरी त्यांनी आम्हाला, माझ्या वडिलांना मारलं, मला मारलं. ही आमची तक्रार आहे. आम्हाला आपला न्याय मिळावा. भाजप सगळे गुंड चालवायला लागले तेवढं वाटतंय आम्हाला. आपला स्वतःचा प्रभाव दिसतोय की त्या प्रभावामुळं त्यांना वाटतं असं की बाबा काय ना काहीतरी गुंडगिरी करावी म्हणून ती मागं नाही लागल्यात. आम्ही काय कुठं कुणाच्या आद्यात माझ्यात नसतो, तरी पण आम्हाला आमच्या मागं लागून आम्हाला मारहाण केली की आमची 4-5 मतं आहेत त्यासाठी ते मागं लागलेले आहेत. तर ते आपला आम्हाला न्याय मिळावा. आमची काही चूक नाही आहे. आम्ही काय त्यांना बोललेलं नाही, कुणालाच काही बोललेलं नाही आहे. पण ती माझ्या वडिलांना, माझे वडील वयस्कर आहेत, त्यांना हात लावण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ढकलून द्यायचा प्रयत्न केला, मला मारहाण केली, तरी पण मी काय बोललेलं नाही, त्यांना काहीच बोललो नाही. ते पळून गेले, पळून गेले. ते अशीच आता हातात दांडकं घेऊन पळून गेले. पण ते आम्ही आपलं आपलं ह्याच्यासाठी मतदानासाठी आम्ही आपलं बोललो म्हणून त्यांचा आमच्यावर दोष, याच्या पलीकडे काही नाही.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.